शरद पवार साहेब, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय विजयदादा, त्याचबरोबर आपले लाडके खासदार धैर्यशील भैया, या सर्वांच्या संमतीनं आणि आपल्या पक्षाचे अल्पसंख्याकचे फारुखभाई यांच्या निवडपत्र आज आपण मुख्तार कोरबो यांना प्रदेश सरचिटणीसपदी निवड करत होतोय. पण त्यांच्याबद्दलची एक थोडीशी माहिती मला द्यावी वाटते. मुख्तार कोरबो हे मागील 1992 पासून मोहिते पाटील विरोधी गटात सक्रिय काम करत होते. ते 2019 पर्यंत त्यांनी सक्रिय काम केलं. त्याचबरोबर त्यानंतर दोन टर्म त्यांनी अकलूजच्या अल्पसंख्याकचे शहर अध्यक्षपद, जिल्हा, पहिलं शहर, दोन टर्म फादर बॉडीचे शहर अध्यक्ष म्हणून दोन टर्म काम केलं. त्याच नंतर जिल्हा बॉडीचे दोन दोन टर्म त्यांनी काम केलं. त्याचबरोबर त्यांनी आत्ता सध्या शासकीय शासन नियुक्त कल्याणकारी समितीचे अध्यक्ष म्हणून काम करत होते. पण ह्या सर्व पदांचा त्यांनी त्याग करून भाजपच्या प्राथमिक सदस्य व सर्व पदांचा राजीनामा काल देऊन आज धैर्यशीलभाई यांचं नेतृत्व मान्य करून त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश केल्या केल्या भैयांची त्यांना आज प्रदेश अल्पसंख्याक प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी
त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रदेश अल्पसंख्याक मोर्चावर माझे जी काय माझ्या नेतृत्वाने माझ्यावर जबाबदारी दिली, मी माझ्या नेतृत्वाला या ठिकाणी एवढंच सांगेल की मला कामाचा अनुभव असल्या कारणाने माझे नेते आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील यांनी जी माझ्यावर माझ्या समाजाचं काम करील अशी खात्री असल्या कारणाने त्यांनी माझी ह्या ठिकाणी पक्षामध्ये योग्य निवड केली असं मी सांगेन. कारण मित्रांनो, माझ्या बांधवांनो, समाजात काम करत असताना ज्या पार्टीत मी काम करत होतो त्या पार्टीमध्ये मी वारंवार माझ्या समाजाचे प्रश्न सुटावेत म्हणून मी भांडत होतो. भांडत असताना माझे पक्षातले काय लोक म्हणायचे पार्टीत राहून पार्टीशीच बंड करता, म्हणून काय काय वेळी माझं पार्टीचं कधी जमत बी नव्हतं. परंतु मी ज्या मिटिंगला परदेशात जात होतो त्या त्यावेळी मी समाजाचे विषय मांडत होतो. त्या कारणाने मला असं वाटत होतं मी एक चुकीच्या पद्धतीने एक वेगळ्या पक्षामध्ये काम करतोय, कारण की अकलूज असेल, जिल्हा असेल, माळशिरस तालुका असेल, भारतीय जनता पार्टीचं काम करतोय म्हणून माझ्याकडे त्यावेळी समाजाचा बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा होता. कारण की ही सगळा समाज 99% समाज ही मोहिते पाटील वासी होता, तो त्यातून मीच एक वेगळा वगळला गेलतो आणि मी वेगळ्या पार्टीमध्ये काम करत होतो. आज मी सगळ्या त्या गोष्टी माझ्या लक्षात आल्यानंतर मग मी या म्हणलं ह्या सगळ्या पदांना त्याग करून आपल्याला धर्मनिरपेक्षित पक्ष ज्याला म्हणतात, धर्मनिरपेक्षित ज्याला खानदान म्हणतात, मग ती खानदानमध्ये शिवरत्नच एक असा पर्याय मला सुचला की आपण आपल्या समाजाचे काही कामे करायचे असतील तर आपल्याला पर्याय शिवरत्नच असेल, म्हणून मी माझ्या सर्व पदांचे त्यावेळीच राजीनामे दिले आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील हो सर्वच आता दिली पक्षाची जबाबदारी. अनेक वर्षे काम करत असताना जे अनुभव होता की मला माझी पोस्ट करताना सुद्धा भैया मला थोडं कोडं पडायचं की मला पोस्ट काय पद्धतीने करावं लागते, कारण की 10 वर्ष मी जिल्हाध्यक्ष असताना मी भारतीय जनता पार्टीची पोस्ट करत होतो, परंतु असं वाटायला लागलं की आता पदच नाही तर कुठली पोस्ट करावी, म्हणून काय कारणाने मी माझ्या राष्ट्रवादी पक्षाची सुद्धा कुठली पोस्ट केली नाही. पण आज आपण माझ्या इतकी मोठी जबाबदारी सोपवली, मी नेतृत्वांना एवढंच एक आश्वासन देतो की माझ्या पक्षाने माझ्या समाजासाठी माझी निवड ह्या तालुक्यातून ह्या शहरमधनं केली तर मी नेतृत्वाला आणि समाजाला, समाजाचे अडीअडचणीचे प्रश्न मी माझ्या नेत्यांच्या माध्यम, माझे आमदार असतील, माझे आता विश्वासच म्हणावं लागेल खासदार धैर्यशील मोहिते पाटील, रवी काका असतील, सर्व आमचे राष्ट्रवादीचे टीम असतील, फादर बॉडी असेल, अनेक मोर्चाचे पदाधिकारी असतील, यांचं सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी या तालुक्यात, जिल्ह्यात आणि प्रदेशामध्ये काम करील अशी मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांना, नेत्यांना गवाही देतो. आणि आज मला पक्षामध्ये प्रवेश देऊन माझ्यावर जी मोठी जबाबदारी दिली, खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सर्वांचंच आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खडं पहिले लोक.